नको एवढा त्रास झाला पण मला असं वाटलं आता उद्याचा दिवस मला दिसतोय का नाही कोणास ठाऊक.
म्हणजे काय झालं होतं सर?
अं, उलटे बी झाल्या जुलाबी झाल्या आणि ते गोळे तुम्ही दिलेल्या काय घ्यायचे ध्यानातच नाही.
हे नाही हे नाही ते नाही.
आपल्याकडं जेव्हा आल्या तुम्ही तेव्हा त्रास काय होता?
हां. तेव्हा अगोदर लय मणक्याचाच त्रास हात पाय दुखायचं कंबर दुखायची.
हे
हां.
मन मन मणक्याचं
लय त्रास होत होता माझ्या.
म्हणजे किती दुखायचा त्रास?
ऑपरेशन.
म्हणजे किती दुखायचं?
लय दुखत होतं. लय दुखत.
लय तर मला अं, हो कमरेचाच फक्त.
फक्त कमरेलाच त्रास होता का अजून कुठे होता? खाली पायांना त्रास होता?
अं, होता की पाय पाय बिन कमरेमुळे दुखायचं लय.
बर.
चालायलाच नको वाटायचं. दोन मिनिटं चाललं तरी एक मिनिट खाली गप बसायचं.
अच्छा. किती चालणं व्हायचं तरी?
हे असंच की साडी घालच तर मला उभं राहायचं नाही.
बर.
इतका त्रास होत होता.
अच्छा. कधीपासून होतं असं?
इकडे यायच्या अगोदर लय अं, दोन महिने तर होत असं.
दोन महिने.
हो. लय दा दवाखाने केलं डॉक्टर केलं पण कुठलाच गुण नाही.
बर त्रास
एम आर केलं कन्न केलं बन्न केलं.
काय सांगितलं होतं? काय झालंय?
मणकेचंच ऑपरेशन करा.
मणके
प्रत्येक जण डॉक्टर म्हणले ऑपरेशन करा.
ऑपरेशन. म्हणजे काय झालंय म्हणून सांगितलं नव्हतं का मणक्याला?
मनकं दबलेत म्हणून सांगितलं.
मणकं दाबलेत आणि सरकलेत म्हणून सांगितलं ते.
अच्छा.
हो.
काय पडलं वगैरे होतं कुठे?
नाही नाही पडले नाही आणि कुठं काय नाही.
मग?
पडले नाही आणि काय नाही.
काय नाही.
बरं.
कशानं आता झिजलं कुणाला माहिती आता. काय अं, दुनियाच्या मलाच आहेत वय मनकं.
अच्छा. एम आर आयमध्ये काय आलं होतं? मणका सरकला असं सांगितलं होतं तुम्हाला.
हो सांगितलं.
हो इथं आणलं होतं का आम्ही
नंतर पुढे?
मग पुढे
तुम्ही
हो हो.
पुढे बघितलं की एक दोन डॉक्टरच्याकडे जर गेलो विचारलं
तुम्ही बघितलं ना.
हां.
ती दाखवलं तर म्हणले ऑपरेशनच करावं लागेल.
ऑपरेशन ऑपरेशन.
अच्छा. दुसरं काही ट्रीटमेंट नाही सांगितलं?
नाही. गो गोळ्या दिल्या दहा दिवसाच्या वीस दिवसाच्या गोळ्या खाल्ल्या कळ कसलाच फरक नाही.
अच्छा. अच्छा. मग?
मग इकडं आल्यावर ना फरक पडत पडत गेला.
त्रास होता तसाच होता की वाढत चालला होता तुमचा त्रास?
वा वाढत
वाढत चालला होता.
वाढत चालला होता.
चालला होता.
ते गोळ्या खाल्ल्या तरी बी गुण नाही आणि कसलंच काय नाही.
बर. नंतर मग आपला पत्ता कसा मिळाला होता?
ते आमची एक अ, पुतण्याची बायको आली होती ना मागं.
अच्छा.
पत्नीची बायको इथं आली होती.
त्याला दो दोन दोन तीन वर्ष झाली असेल.
करोनाच्या अगोदर चार
दोन तीन बर.
ती काय दिनी म्हणीच नाही आमच्या.
पाच.
तिनं अचानक मग अ, विचारलं आम्ही तिला. तेव्हा कळलं मग अ, मग आम्ही इकडं यायची तयारी केली.
अच्छा. बरं. पहिल्या वेळेस जेव्हा आले तुम्ही इथे तेव्हा कंडिशन कशी होती तुमची?
लय कंडिशन बेकार होती त्याची.
कंडिशन लई बेकार होती पण.
कशी होती म्हणजे किती कशी चालणं वगैरे <laughs> किती होतं? त्रास किती होता?
चालायचं येत नव्हतं तिला.
हं.
चालाय जायचं नाही.
हाताने धरून नाही तुमच्या इथनं वर आणली होती आम्ही हो.
अच्छा. बरं, बरं. मग आपण इथं ट्रीटमेंट किती किती वेळेस केली तुम्हाला आता?
आता तीन बाऱ्या झाल्या.
ती तीन वेळा.
आजची तिसरी वेळ आहे. मग तुम्हाला आता बदल काय काय जाणवतो?
अच्छा तीन.
हॅलो.
आता बदल वाटतोय पहिल्यापेक्षा आता दुखायचं कमी आलंय.
हां बोल की दादा.
हं.
वाईच हुरूप वाटतोय काम करावं कुठलं काय.
हो इथनं झाले ट्रीटमेंट आणतोय आता.
नाहीतर काही करूशी वाटायचं नाही.
अच्छा. काम करायचं बंद झालं होतं?
डॉक्टर
सगळं बंद झालं होतं.
काहीच नाही आठ दहा वर्ष झाले काम कामधंदा काहीच नाही
बसायचं नाही, उठायचं नाही, कसलं काय करायचं.
वाजायले तरी अकरा वाज पाच वाजले.
अच्छा. आता चालणं फिरणं व्यवस्थित आहे का?
हा हाय व्यवस्थित आता.
चांगलं आहे ना? अच्छा. बरं का तुमचं गाव कोणतं आजी?
दहा अकरा वाजता पोचेल.
लिंब सातारा बसलं लिंब.
सातारा जिल्ह्यामध्ये लिंब.
सकाळी आलं तरी साडेबारा एक वाजले.
हा लिंब गाव आहे.
लिमगाव अच्छा.
हं सातारा शेजारी.
बरं बरं. तुम्हाला वाटतंय का आता काय ऑपरेशन वगैरे करावं लागेल असं काय?
जेवत खांबत खांबत ते
हा नाही नाही.
नाही ना?
मारुतीच्या मंदिरापाशी तिथं काय गेला.
ऑपरेशन केल्यावर मग बसून मोड जाग्यावरच.
अच्छा अच्छा.
दहा
बरं बरं.
आधीच नकारच होता ऑपरेशनचा.
चष्मा राहिला माझा.
हां. चालेल चालेल.
आहे ते बाकी.